नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि मित्रांनो तब्बल 357 पदांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला ही माहिती सांगत आहे. तर 357 तब्बल मित्रांनो पदांसाठी ही जाहिरात निघालेली आहे गट ड साठी. तर पहा जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर याची मित्रांनो ही जाहिरात निघालेली आहे. तर डिटेलमध्ये पहा जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर यासाठी मित्रांनो फीस किती आहे तेही तुम्हाला सांगणार आहे फॉर्म भरण्यासाठी. तर पहा पदे कोणते आहेत. गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता ही जाहिरात आहे. तर पदाचे नाव आहे गट ड साठी मित्रांनो ही जाहिरात आहे, समकक्ष पदे व इतर संवर्ग. तर नामनिर्देशाने भरायच्या पदाची संख्या पहा 57ची आहे मित्रांनो. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरची 57 जागासाठी जाहिरात आहे आणि 300 जी पदे आहेत तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरचे आहेत. तर पहा कोणकोणती पदे आहेत यामध्ये, यासाठी पेमेंट किती असणार आहे, जागा किती आहेत. तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे यासाठी मित्रांनो पेमेंट जे आहे 15,000 ते 47,000 रुपये फी मित्रांनो पेमेंट आहे. तर यासाठी 30 जागा आहेत आणि आयासाठी मित्रांनो जे पद आहे त्याच्या 2 जागा आहेत. तर यासाठी 15,000 ते 47,000 पेमेंट असेल. तर माळी हे पद आहे यासाठी 15,000 ते 47,000 रुपये मित्रांनो पेमेंट असेल आणि 7 जागा आहेत. तर प्रयोगशाळा परिचर यासाठी 18 जागा आहेत. तर मित्रांनो या ज्या जागा आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरच्या आहेत. तर नंतरच्या ज्या जागा आहेत त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर. तर यामध्ये पहा मित्रांनो पदाचे नाव चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे यासाठी मित्रांनो सर्वांसाठी जी पेमेंट आहे 15,000 ते 47,600 आहे. आणि याची मित्रांनो तब्बल जे पदे आहेत 285 पदे आहेत. तर दाया यासाठी ही एक जागा आहे. तर याची मित्रांनो पेमेंट 15,000 ते 47,000 असेल. तर बॉयलर चालक यासाठी पेमेंट म्हणजे 15,000 ते 47,000 असेल. आणि पानक्या यासाठी पेमेंट 15,000 ते 47,000 आणि याचे मित्रांनो एक एक जागा आहेत, येथे तुम्ही पाहू शकता.
तर नंतरचे जे पद आहे ड्रेसर, तर यासाठी पेमेंट तीच आहे आणि मित्रांनो, जागा आहेत दोन. तर माळी या पदासाठी 15,000 ते 47,000 पेमेंट असेल आणि यासाठी जागा आहे चार. तर नाभिक यासाठी ही जागा सहा आहेत आणि पेमेंट मित्रांनो तीच आहे, 15,000 ते 47,600. तर इथे टीप पहा काय दिलेली आहे. तर सदर जाहिरात तर मित्रांनो या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर सदर जाहिरातीमधील पदामध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे, तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार व कार्यालयाने राखून ठेवले आहेत. तर मित्रांनो, ही शॉर्ट जाहिरात आहे पेपरमध्ये आलेली. तर तुम्हाला सविस्तर जाहिरात आणि आलेली नाही मित्रांनो, ती जर मित्रांनो डाउनलोड झाली त्याचीही तुम्हाला माहिती देणार आहे. तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तिथे तुम्हाला मित्रांनो डिटेल सविस्तर जाहिरात आल्यानंतर त्याची PDF भेटेल आणि मित्रांनो व्हिडिओही भेटेल. तर पहा, ऑनलाईन सादर करण्या जो आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो दिनांक 5/6/2025 असेल. तर लास्टची डेट आहे या मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी 24/6/2025 असेल. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक 24/6/2025. तर परीक्षेचा दिनांक व कालावधी ह्या मित्रांनो संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येईल. तर परीक्षा शुल्क पहा मित्रांनो या पदांसाठी किती आहे. तर अराखीवसाठी मित्रांनो खुला प्रवर्ग यासाठी 1000 रुपये फीस असेल, तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये फीस असेल. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या जागा आहेत. 357 जागांसाठी मित्रांनो गट ड ची ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर आणि मित्रांनो, सविस्तर जाहिरात आल्यानंतर तेही आपण कव्हर करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.